Galai Samachar YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आजच सबस्क्राईब करा.
अशोक चव्हाण यांनी मला सांगली लोकसभेमध्ये निवडून आणण्याचा विश्वास दिला होता. त्यांनी ही खोटी वल्गना करून स्वतः भाजपमध्ये गेल्याचा आरोप विशाल पाटील यांनी केला आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
पक्षाने सांगितलं नाही तुम्हीच उभा राहा. माजी मुख्यमंत्री पक्षाचे हित आले, त्यांनी जाहीर केलं विशाल पाटील तुम्हीच उभा राहायचा, लोकसभेचा आमचा उमेदवार विशाल पाटील असणार, आम्ही त्याला निवडून आणणार अशी वल्गना केली. निवडणूक लागली आणि ते गेले भाजपमध्ये. मी म्हणलो आता काय करायचं कोणास ठाऊक. ते बोलले तर आम्ही खूप खुश झालो. आपल्या गावचे जावई बाबा पुन्हा सांगलीत आले, ते म्हटले विशालवर मागच्या अन्याय झाला, ह्या वेळी विशालला कुठल्या परिस्थितीत आम्ही तिकीट देणार. ते त्या समितीत होते. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची जी समिती होती त्या समितीत आपल्या जावई बापू देश चव्हाण साहेबांचं, पृथ्वीराज चव्हाणांचं नाव होतं. बैठक सुरू झाली, राष्ट्रवादीने सांगितलं पृथ्वीराज चव्हाणांना मीटिंगमध्ये आणायचं नाही. मग तीही माझी आशा गेली. माझं जे जे नाव घ्यायचे ते एकतर पैसे पक्ष सोडून जायचे किंवा समितीतनच बाहेर जायचे. असं आपलं राष्ट्रवादी तुम्ही बोलू शकता, आम्ही बोलू शकत नाही, सरकारकडे असतो. <laughs> पाच वर्षापूर्वी अन्याय झाला. दोन हजार एकोणीस ला आम्हाला पक्षाने सांगितलं विशाल पाटील पक्ष आघाडी महत्वाची आहे, तुम्ही पक्षाचे कार्यकर्ते आहात, वसंतदादांनी पक्षासाठी खूप केले, तुम्हाला करावं लागणार, स्वाभिमानाच्या चिन्हावर लढा. त्यावेळी म्हणलो ठीक आहे, पक्ष आदेश देते, ठराव करून दिलाय, पत्र दिलंय, उभं राहूया. लोकांना आवडलं नाही, आम्ही पराभूत झालो. पडल्या पडल्या दुसऱ्या दिवशी कामाला लागलो, लोकांच्यात गेलो, प्रत्येकाच्या सुखात दुःखात जायचा प्रयत्न केला. पूर आला, पुरात आम्ही भाग घेतला, पुरात सगळ्या लोकांना सुखरूप वाचवण्याचं काम, पुरात जाऊन.
शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी.